मतदारसंघाकडे आपण आता वळूयात. राज्यातले विपुल आणि घनदाट वनवैभव तसंच बारमाही वाहणाऱ्या नद्यांचा मतदारसंघ असलेला गडचिरोली- चिमूर लोकसभा मतदारसंघांच्या प्रमुख वैशिष्ट्यांवर आपण एक नजर टाकूयात.
राज्यातलं सर्वात जास्त वनक्षेत्र असलेला मतदारसंघ म्हणजे गडचिरोली- चिमूर मतदारसंघ. या मतदारसंघाची दक्षिणोत्तर लांबी सुमारे चारशे किलोमीटर असून गडचिरोली, चंद्रपूर आणि गोंदिया या तीन जिल्ह्यातल्या विधानसभा मतदारसंघांचा मिळून हा अनुसूचित जमातीसाठी राखीव लोकसभा मतदारसंघ बनला आहे. विपुल आणि घनदाट अशा वनवैभवासोबतच या मतदारसंघात अप्रतिम शिल्पकलेचा नमुना असलेलं श्री मार्कंडेश्वराचं मंदिर तसंच वैरागड आणि टिपागड हे किल्ले इथल्या सांस्कृतिक वैभवाची साक्ष देतात. बारमाही वाहणाऱ्या वैनगंगा, प्राणहिता, गोदावरी, पर्लकोटा यांसारख्या नद्या, डोंगर आणि गर्द हिरवी झाडी हे या मतदारसंघाचं वैशिष्ट्य आहे. गडचिरोली जिल्ह्यातल्या गडचिरोली, अहेरी आणि आरमोरी तर चंद्रपूर जिल्ह्यातल्या ब्रह्मपुरी आणि चिमूर तसंच गोंदिया जिल्ह्यातल्या आमगाव या सहा विधानसभा क्षेत्रांचा समावेश या लोकसभा मतदारसंघात होतो. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपाचे अशोक नेते हे इथून दुसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आले होते. त्यावेळी त्यांनी काँग्रेसच्या डॉक्टर नामदेव उसेंडी यांचा पराभव केला होता. आता अशोक नेते यांना तिसऱ्यांदा इथून उमेदवारी मिळाली असून काँग्रेसच्या डॉक्टर उसेंडी यांनी आता भाजपात प्रवेश केला आहे. काँग्रेसनं यावेळी नामदेव किरसान यांना मैदानात उतरवलंय, तर वंचित बहुजन आघाडीकडून हितेश मडवी हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. गेल्यावेळी वंचित बहुजन आघाडीनं इथून एक लाखांहून अधिक मतं घेतली होती, तर भाजपाचे अशोक नेते यांना सत्याहत्तर हजार मतांची विजयी आघाडी मिळाली होती. सध्या या मतदारसंघात गडचिरोलीमधून डॉक्टर देवराव होळी, आरमोरीमधून कृष्णा गजबे, आमगावमधून संजय पुराम आणि चिमूरमधून बंटी भांगडिया असे चार आमदार भाजपाचे असून अहेरीमधून धर्मराव बाबा आत्राम हे राष्ट्रवादी काँग्रेस, तर उर्वरित जागी म्हणजे ब्रह्मपुरीमधून विजय वडेट्टीवार हे काँग्रेसचे आमदार आहेत. गडचिरोली जिल्ह्याचं सुमारे शहात्तर टक्के भौगोलिक क्षेत्र गर्द वनांनी आच्छादलेलं आहे. या मतदारसंघात शेती तसंच तेंदूपत्ता हे उत्पन्नाचे दोन प्रमुख स्रोत गणले जातात. जंगलातून मिळणारं इमारती लाकूड, बांबू, जळाऊ लाकूड, गवत, डिंक आदी उत्पादनांचं संकलन इथल्या आदिवासींचा मुख्य व्यवसाय आहे. या जिल्ह्यात अत्यंत मौल्यवान असं सागवान लाकूड उपलब्ध असून ऐन, शिसम, मोह, खैर, धावडा, बेहडा, आवळा आदी अत्यंत औषधी आणि उपयुक्त वृक्ष देखील इथल्या उत्पन्नाचं साधन आहे. या जिल्ह्यात कोसा रेशीम उत्पादनाचा व्यवसाय दोनशे वर्षापासून परंपरेनं चालत आला आहे. गेल्या काही वर्षात वडसा ते गडचिरोली या रेल्वे मार्गाला गती मिळाली असून पूर्वी देसाईगंज हे एकमेव रेल्वे स्थानक होतं. या मतदारसंघात गडचिरोली इथं वैद्यकीय महाविद्यालयाला देखील मंजुरी मिळाली आहे. अहेरी भागात लोह आणि चुनखडीचे मोठे साठे उपलब्ध आहेत. गेल्या अडीच वर्षापासून एटापल्ली तालुक्यात सुरजागड इथं लोह खनिज उत्खनन सुरू असून लॉईड मेटल्स कंपनीनं इथं कारखाना देखील सुरू केला आहे. याशिवाय लोह खनिज प्रकल्पाचा विस्तार आणि नवीन येणारे कारखाने इथल्या रोजगारात मोठी भर घालत आहेत. याशिवाय इथं सिमेंट उद्योग उभारण्याच्या हालचाली देखील सध्या सुरू आहेत.